सेलू शहरातील श्रीराम कॉलनीमधून एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीला पळवून नेऊन अपहरण केल्याची घटना सव्वीस मे रोजी दुपारी एक वाजता घडली. या मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून सत्तावीस मे रोजी रात्री एकच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील श्रीराम कॉलनीमधून घटनेच्या दिवशी सव्वीस मे रोजी दुपारी एक वाजता एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीस अक्षय श्रीमंत शिंदे, राहणार जवळा जिवाजी, तालुका सेलू यांनी पळवून नेले. या प्रकरणी चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीची आई, राहणार सेलवाडी, तालुका सेलू, या सातोना रस्त्यावरील पंचायत समिती वसाहतीच्या परिसरात राहतात. त्यांची चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीस श्रीराम कॉलनीमधून पळविण्यात आल्यानंतर त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठ्याऐंशी अब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे त्रेसष्ट भादवी अन्वये आरोपी अक्षय श्रीमंत शिंदे, राहणार जवळा जिवाजी, तालुका सेलू याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेश फुलाते हे पुढील तपास करत आहेत.